नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत. मी विशाल. मी आता पुण्यात आहे. पुण्यामध्ये तुम्ही आता जर रस्त्यांवर फिरलात, म्हणजे विशेषतः नगर रोडला, तर बीआरटीचे जे मार्ग आहेत, बीआरटी म्हणजे बस रॅपिड ट्रान्झिट, ते तोडण्याचे सध्या काम सुरू आहे. दोन हजार दहाला हा प्रकल्प आणला, कोट्यवधी रुपये याच्यावर खरेदी करण्यात आली. बीआरटीला लागतील अशा दोन बाजूंना दरवाजे असलेल्या बस आणल्या गेल्या, पण पुढच्या पंधरा वर्षातच हा मार्ग तोडण्याची वेळ का आली? हे मार्ग ओस का पडले? की लोकांचा जो पैसा होता खिशातला, कोट्यवधी रुपये, ते वाया का गेले? ही बीआरटी संकल्पना नेमकी काय आहे आणि तो प्रयत्न प्रयोग का फसला, हे मी पुण्यात जाणून घेणार आहे विलास लेले यांच्याकडून. ते पुण्यातल्या वाहतूक प्रश्नाचे अभ्यासक आहेत. या सगळ्या कन्सेप्ट काय होत्या आणि ही वेळ इथल्या प्रशासनावर का आली, याच्यावर सामान्य लोक कसे रिॲक्ट होत आहेत सध्या, हे मी त्यांच्याकडून जाणून घेणार आहे, कारण ते सतत लोकांमध्ये असतात, या विषयावरती बोलत असतात. सर, तुमचं स्वागत आहे स्टोरी डॉट कॉम मध्ये. बीआरटीला आता जर नगर रोडला गेलो तर तोडकाम सुरू आहे. बीआरटी प्रयोग का फसलाय?
नमस्कार, मी विलास लेले. मी अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे. तर बीआरटी हे तोडणं या आत्ताच्या काळामध्ये अत्यावश्यक झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की एक पंधरा वर्षापूर्वी ही कन्सेप्ट आली पुण्यामध्ये. बेसिक हेतू जो होता त्याचा अतिशय उत्तम होता. म्हणजे जलद वाहतूक व्हावी, सर्वसामान्य नागरिकांना झटपट इकडून तिकडं प्रवास करता यावेत आणि सोयीस्कर आणि सुखकारक प्रवास व्हावेत.
हम्म.
रिक्षा टॅक्सीच्या तुलनेत खूप कमी भाडं बसचं असल्यामुळे अतिशय उपयुक्त योजना होती. त्याच्यासाठी कोट्यावधी रुपये कॉर्पोरेशनने खर्च केले प्रमाणाबाहेर.
हम्म.
पुण्यामध्ये स्वारगेट ते कात्रज, तसंच नगर रोडला आणि औंध टू रावेत असे पाच सहा ठिकाणी मोठे बीआरटी मार्ग होते. त्यातले आता काही तोडलेत. नगर रोडचा पूर्ण तोडलेला आहे. त्याचं कारण असं आहे की अधिकाऱ्यांनी, संबंधित अधिकाऱ्यांनी याचं नीट नियोजन केलं नाही, पुढच्या दहा वर्षाचा विचार केला नाही की एक दहा वर्षानंतर परिस्थिती काय निर्माण होईल.
हम्म.
आज Pune विकासाच्या नावाखाली एवढ्या झपाट्याने वाढते, प्रचंड ट्रिमंडस स्पीडनी Pune वाढते. नुसतंच Pune वाढत नाही आहे, तर लोकसंख्या वाढते, वाहन संख्या वाढते. आज पुण्यासारख्या शहरामध्ये, फक्त पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवड नाही आहे याच्यामध्ये, साठ लाख वाहनं आहेत.
हम्म.
हा अधिकृत आकडा आहे आर टी ओचा.
हम्म.
त्यात चाळीस लाख दुचाकी वाहनं आहेत. रस्ते आहेत तेवढे न तेवढेच आहेत. लोकसंख्या साठ पासष्ट लाखाच्या पुढे गेली आज. त्यामुळे हा बीआरटी मार्ग उपयुक्त असून त्याची जी फ्रिक्वेन्सी म्हणतात, म्हणजे एवढा राखीव मार्ग तुम्ही पाच पाच दहा दहा किलोमीटर सगळीकडे ठेवला आहे, तर त्या राखीव मार्गावरती बसची वाहतूक झपाट्याने मिनिमम दहा मिनिटाला बस ही यायलाच पाहिजे होती, पण दुर्दैवाने तसं अजिबात होत नाही.
हम्म.
औंध टू रावेत जवळजवळ पंधरा किलोमीटर असेल अंदाजे अंतर सांगतोय, एवढं अंतर आहे. पण मी तिथनं आत्तापर्यंत आठ दहा वेळा कामानिमित्त जाऊन आलेलो आहे. त्या मार्गात मला एकदाही बस येताना आणि जाताना दिसलेली नाही आहे.
मग तुम्ही त्या बससाठी एवढा प्रचंड मोठा रस्ता अडवून ठेवता, त्याच्या दोन्ही दूर दुतर्फा डावी उजवीकडे प्रचंड वाहतूक कोंडी होते. वाहन संख्या हजारो लाखोनी आहे आणि बीआरटी मार्गातनं फक्त एकच बस जाणार येणार, ती सुद्धा तुमची पाच पाच मिनिटाला दहा दहा मिनिटाला नाही आहे.
हम्म.
म्हणजे एका वेळेला बसमधनं अर्ध्या तासाने जेमतेम पन्नास माण माणसं इकडून तिकडे जाणार, त्याच वेळेला पन्नास हजार लोक डावी उजवीकडे अडकणार वाहतुकीमध्ये, वाहतूक कोंडीमुळे.
हम्म.
ते सगळे राजकारणी मंडळी आणि प्रशासकीय अधिकारी त्यांना सामान्य जनतेशी माझ्या मते काही देणं घेणं पडलेलं नाही आहे. गैरसोय झाली काय आणि सोय झाली काय, बांधकामाचा खर्च झाला, त्या लोकांचं भलं झालं, ठेकेदारांचं भलं झालं, यातच त्यांना सगळं महत्त्वाचं आहे.
हम्म.
हा बीआरटी मार्ग आता तुम्हाला सांगतो, अहमदाबाद किंवा बा तुम्ही राजकोटमध्ये जाऊन बघा, इतके अल्टिमेट मार्ग आहेत तिथे की तिथे बीआरटी मार्गामध्ये दुसरं वाहन घुसूच शकत नाही.
हम्म. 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 हम्म.
जिथं क्रॉसिंग ठेवले त्या क्रॉसिंगला बस पास झाली की इमिजिएट दरवाजा बंद करतात, इमिजिएट.
हम्म. हम्म.
आणि एवढी फ्रिक्वेन्सी आहे तिथं बसेसची की काही बोलायचीच सोय नाही. एकदा इथल्या मंडळींनी कधीतरी जाऊन तिकडं पाहणी करून यायला हवं. रस्तेही अतिशय उत्तम आहेत, पण आपल्या इथल्या राजकीय मंडळींना त्या कशात फारसं स्वारस्य नाही. त्यांना फक्त सत्ता आणि सगळी कॉन्ट्रॅक्ट, ठेके देणे.
पण पुण्यामध्ये जेव्हा बीआरटी कन्सेप्ट आणली, जी बस रॅपिड ट्रान्झिट, तर हा प्रवास वेगवान व्हावा यासाठी ती कन्सेप्ट आणली होती. मग तुम्ही अहमदाबादचं उदाहरण दिलं, तर कुठलं तरी हे इकडे रिप्लिकेट केलेलं मॉडेल असेल, तिकडचं फक्त हे मॉडेल आणायचा हा अभ्यास महापालिकेने केला, पण त्यातल्या ज्या तांत्रिक बाजू आहेत, त्याची फ्रिक्वेन्सी, ह्या गोष्टी विचारात कधीच घेतल्या नाही पंधरा वर्षात.
हो हो नाही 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 माझ्या मते नाही घेतलेल्या. आता ते बसची दारंसुद्धा दोन्ही बाजूला उघडझाप होणारी ठेवली आहेत, रस्त्याच्या मधनं आहेत.
हम्म.
सिनियर सिटीजन्सना ते त्या बस स्टॉपवर जाणं, तिथनं उतरणं आणि बाहेर पडणं, मेन रोडला येणं किंवा आपल्या घराच्या रस्त्याकडे जाणं अतिशय जिकिरीचं आणि त्रासदायक येते.
हम्म. हम्म.
वाटतं तेवढं सोपं नाही आहे. त्या सगळ्या असुविधा फार झाल्या त्याच्यामुळे. आणि खरं सांगायचं ते राजकारण बदलतं, ही नेते मंडळी बदलली की त्या योजनांकडे सगळं दुर्लक्ष होतं, पूर्ण त्या योजना बारगळतात आणि फेल जातात. म्हणून आज आता जिकडे तिकडे तोडायची वेळ आलेली आहे. कारण बस सर्व्हिस म्हणजे जी पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणावं तितका फास्ट देऊ शकत नाहीत, पण बाकीची जी वाहतूक आहे तीही ते थांबवू शकत नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
ती या बसच्या चौपट स्पीडने जाणारी येणारी वाहतूक आहे. त्यामुळे प्रत्येक चौकात कोंडी, वाहतूक कोंडी जिथे तिथे. त्यामुळे हे माझ्या मते तोडतायत ते अतिशय उत्तम होते. निदान रस्ते तरी रुंद होतील चांगले.
त्यावेळी जेव्हा बीआरटी दोन हजार दहाला आणलं, तुमच्यासारखे जे ऍक्टिव्हिस्ट त्याच्यात सक्रिय आहेत, ट्रॅफिक ट्रॅफिकवर काम करतायत, लोकांसाठी बोलतायत सतत, त्यावेळी या सगळ्यांचं म्हणणं काय होतं, कसं इम्प्लिमेंट करावं, महापालिकेने सजेशन त्यावेळी घेतले होते?
नाही, महापालिकेने पब्लिकला काही विचारलंच नव्हतं याबाबत, किंवा पब्लिकचं ओपिनियन घेतले, सजेशन्स घेतले.
हम्म.
इवन मी नंतर तक्रार केली होती तरी त्याची कोणी दखल घेत नाही. त्या केराच्या टोपल्या दाखवतात सर.
हम्म.
की बाबा ह्याच्याकडे काहीतरी लक्ष द्या, रस्ते व्यवस्थित ठेवा, इतर वाहनं घुसतायत बेधडक, सायकलवाले सुद्धा जातात त्याच्यातनं, स्कूटर, सायकल, प्रायव्हेट कार सगळी वाहनं जातात येतात अगदी.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
पण नंतर कुठल्याही खात्याचं त्याच्याकडे लक्ष नाही, वाहतूक शाखेचं नाही, महापालिकेचं नाही, सर्व ते जनतेवर सोडून दिलं आहे. वापरा हवं तसं, काय होईल ते होईल.
हम्म.
अनेक ॲक्सिडेंट झालेत त्या बी आर टी मार्गामध्ये. त्याची जबाबदार व्यक्तींना त्याच्याशी काही घेणं देणं नाही. दुर्दैव आहे सामान्य नागरिकांचं, त्यांचे स खरे हाल होत आहेत आत्ता वाहतुकीमुळे.
पण या बीआरटी वरती बीआरटी बांधण्यासाठी बराच काही शेकोटींचा खर्च झाला होता ती कन्सेप्ट राबवण्यासाठी.
हो. होय.
त्याच्यानंतर काही कर्मचारी ठेवले होते, त्याची विशेष भरती केली गेली. परत बस आणल्या होत्या, विशेष बस त्या बीआरटी साठी आणल्या होत्या, त्याचा खर्च काही शे कोटींमध्ये होता.
हो. येस.
हे सगळं जे आहे म्हणजे आज फेल झालंच म्हणू शकतो ना, कारण ते अहमदाबाद सारखं सक्सेस नाही झालं.
होता ना. फेल नाही, तो काय आहे, बेसिक ट्रॅक फेल गेलेला आहे. आता बसेस वापरतायत, बसेस काय सगळ्या स्क्रॅप झाल्यात किंवा फेकून दिलेल्या नाही आहेत, नादुरुस्तही भरपूर होत आहेत बसेस, बसेस यूजमध्ये आहेत.
हां हां. हम्म, हम्म. हम्म.
आता त्यांचा स्टाफ त्यांनी काय आहे ते ठेकेदारांच्याकडनं नेमतात किंवा महापालिकेचे नेमतात.
हम्म.
सामान्य माणसाला हा स्टाफ कॉर्पोरेशनचा आहे का ठेकेदाराचा आहे हे कधीच कळत नाही ते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे एवढं निश्चित आहे की सामान्य जनतेचे कोट्यवधी रुपये पाण्यात गेले या बी आर टीच्या कामामध्ये, आणि जनतेचे व्हायचे ते हाल होतच आहेत आत्तासुद्धा.
हम्म. पण अजून आता पुण्यामध्ये जे आता ईव्ही बस वाढत आहेत त्या बस सुद्धा या मार्गासाठी कॉम्पॅटेबल नाहीत, कारण त्यांना एकाच बाजूने दरवाजा आहे.
होय.
ते एक कारण असू शकतं की आता बससाठी हा उपयुक्त राहिलेला नाही.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. आता काय झालं आहे, त्या सगळ्या ई व्ही बसेस यायला लागल्यात मॉडर्न टेक्नॉलॉजीनुसार, आणि तुम्ही म्हणताय तसंच की एकाच साईडला दरवाजे आणि नेमके ते उलट येता जाताना तो दरवाजा प्लॅटफॉर्मच्या बाजूला असेलच असं नाही, एकदा असतो एकदा नसतो.
हां. हम्म. हम्म, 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 हम्म.
आत्ता जाताना आहे ते येताना नसणार आहे.
बरोबर. हां.
पहिल्या बसेसला दोन्ही बाजूनी दरवाजे होते, त्यामुळे ते चढ उतार जमत होतं.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे आता ते बसेस तर या घेणं पर्याय नाही त्याच्याशिवाय दुसरा.
हम्म.
त्यामुळे मग आता त्यांनी तो मार्ग तोडायचा असं धोरण आखलेलं दिसते, त्याप्रमाणे कारवाई चालू आहे त्यांची तोडातोडी.
Pune हे खूप वेगाने वाढणारं शहर आहे. तुम्ही सांगितलं साठ लाख वाहनं आहेत, पण पुण्यासारख्या शहरामध्ये फक्त पंधरा वर्षांचंच व्हिजन ठेवून काम केलं जात आहे ट्रान्झिटवरती, कारण पंधरा वर्षात परत एक मार्ग तोडून नव्याने त्याची आता मोकळा रस्ता मोकळा करण्याची वेळ आली आहे.
होय, आली आहे.
असं कुठेतरी पन्नास वर्षाचं शंभर वर्षाचं व्हिजन इथे ठेवलं जात नाही.
नाही नाही, ते कुठलंही कुठलंही नियोजन नाही आहे त्या पद्धतीने. म्हणजे दुर्दैवाने मी बोलू नये असं, पण हीच परिस्थिती मेट्रोवर येईल काही वर्षांनी.
हम्म. हम्म.
आता ते मेट्रो मेट्रो करतायत, सोय आहे, उत्तम आहे, पण मूलभूत ज्या सेवा सुविधा आहेत बेसिक, म्हणजे रस्ते, पाणी, वीज, ड्रेनेजची लाईन, त्याच्या पाण्याची लाईन, ह्या बेसिक सुविधा उत्तम ठेवून मग बाकीचे तुम्ही मार्ग सुरू करा.
हम्म. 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 हम्म.
पण तसं काहीच करत नाहीत ते. एकदम नुसत्या घोषणा करायच्या.
हम्म.
आता चार एफ एस आय देऊन टाकलाय मेट्रोच्या दोन्ही साईडला, म्हणजे तिथं सगळे दहा पंधरा मजली टॉवर उभे राहणार.
हम्म. हम्म.
टॉवर उभे राहिले की रोडवर सगळ्या प्रकारची लोड येणार, पण त्याच्यासाठी परत वर्षानुवर्ष खोदाई चालू राहणार.
हम्म. हम्म.
पाईप टाकायचे, पाण्याचा पाईप आहे, ड्रेनेजचा पाईप आहे, अजून कसला पाईप आहे.
हम्म, हम्म, हम्म.
अरे यांचं नियोजन माझ्या मते अजिबात बरोबर नाही, चुकीचं आहे सगळं नियोजन. आणि सामान्य जनतेला विश्वासातच घेत नाहीत या कामांमध्ये, कधीच विश्वासात घेत नाहीत, कल्पनाही देत नाहीत.
हम्म, हम्म, हम्म.
एक योजना जाहीर करून टाकायची, काम सुरू करायचं.
हम्म. तर ही पुण्यातली परिस्थिती आहे. सिंगापूर किंवा दुबईसारखं शहर जेव्हा विकसित केलं जातं, तिथे एखादी मेट्रो आणली जाते किंवा नवीन रेल्वेची लाईन टाकली जाते, रस्ता टाकला जातो, तेव्हा तिथे किमान पन्नास वर्षांचं व्हिजन ठेवलेलं असतं की पन्नास वर्षानंतर इथली वाहनं पाचपट होतील, तेव्हा हा रस्ता पुरणार आहे का, असं व्हिजन त्या शहरांमध्ये ठेवलेलं असतं. म्हणून ती शहरं वेगाने वाढतात आणि तिथे समस्या वाढत नाहीत, लोकांची सुलभता आणखी वाढते. पण पुण्यासारख्या शहरात बी आर टीचा जो रस्ता आहे पंधरा वर्षात तोडण्याची वेळ आली. याच्यावरनं आपलं व्हिजन काय होतं इथल्या नेत्यांचं म्हणा, अधिकाऱ्यांचं म्हणा, ते आपण पाहू शकतो. आणि आज बीआरटी पुण्यात तुटतोय. पुण्यातल्या या वाहतूक प्रश्नांवरती तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.